मिरज तालुक्यातील करोली एम येथील सरपंच अमोल वाघमारे यांनी दूषित पाण्याची पोस्ट सोशल मीडियावर का व्हायरल केली म्हणून गावातील जवान विजय तोडकर यांना केलेली शिवीगाळ आणि धमकी प्रकरणी आजी माजी सैनिक संघटनेने पुकारलेले आंदोलन अखेर सरपंच वाघमारे यांनी आंदोलनस्थळी येऊन जाहीररित्या माफी मागून माफीनामा लिहून दिल्यानंतर या प्रकरणावर पडदा पडला. आजी माजी संघटनेच्या सैनिक संघटनेच्या आंदोलनाला यश मिळाले. करोली एम येथे जवळपास पाचशेहून अधिक आजी माजी सैनिक उपस्थित होते. करोली एम येथील जवान विजय तोडकर हे सुट्टीसाठी गावाकडे आले असताना त्यांना पाण्याच्या टाकीमध्ये अळेमिश्रित दूषित पाणी असल्याचे आढळून आले. त्यांनी त्यानंतर या संदर्भातील पोस्ट समाज माध्यमावर प्रसिद्ध केली होती. याबाबत करोली एमचे सरपंच अमोल वाघमारे यांनी जवान विजय तोडकर यांना फोन करून शिवीगाळ केली होती. तसेच परत सुट्टीवर आल्यावर तुझ्या अंगाची कातडी काढून वाळत घालतो अशी धमकी दिली होती. त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबियांना पण घरी जाऊन धमकी दिली असल्याची फिर्याद जवान विजय तोडकर यांचे वडील माजी सैनिक धोंडीराम तोडकर यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात दिली होती. त्याचबरोबर आजी माजी सैनिक संघटनेने करोली एम येथे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आणि आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार शनिवार दिनांक चौदा रोजी सकाळी दहा वाजता जिल्ह्यातील एकशे दहा आजी माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी आणि सभासद करोली एम येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. प्रथमतः गावातून त्यांनी रॅली काढली आणि त्यानंतर हनुमान मंदिरासमोरील शहीद प्रताप पाटील चौकात आंदोलन सुरू केले होते. दुपारी एकच्या सुमारास सरपंच अमोल वाघमारे यांनी या ठिकाणी उपस्थित राहून माझ्याकडून अनावधानाने विजय तोडकर यांना शिवीगाळ केली आहे आणि त्याबद्दल माफी मागितली आणि माफीनामा लिहून दिला. येथून पुढे अशा प्रकारची चूक होणार नसल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. सरपंच अमोल वाघमारे आंदोलन स्थळावर आल्यावरती आजी माजी संघटनेच्या सदस्यांनी मोठ्या प्रमाणात गदारोळ सुरू केला होता, पण पदाधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण ठेवले. सरपंच अमोल वाघमारे यांनी मागितलेल्या जाहीर माफीनंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी सांगली जिल्हा आजी माजी संघ सैनिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग भोसले, करोली एम येथील आजी माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष विजय पाटील, आजी माजी सैनिक संरक्षण समितीचे मिरज तालुका प्रमुख सतीश पाटील, पोलीस पाटील मनीषा पाटील, मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग मुंडे यांच्यासह जिल्ह्यातील एकशे दहा सैनिक संघटनेचे पदाधिकारी, सभासद, सैनिक समन्वय समितीचे प्रमुख पदाधिकारी, सैनिक संरक्षण समितीचे सांगली जिल्ह्याचे प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अध्यक्ष सुभेदार मेजर रिटायर्ड विजय पाटील करोली एम संघटनेचा मी अध्यक्ष आहे आणि गेल्या अकरा तारखेला आपल्याच करोली एम गावचे स सरपंच व तथा गावातील एक सेवारत सैनिक विजय तोडकर यांचा फोनवरती गावातील दूषित पाण्याच्या टाकीबद्दल व्हॉट्सअपवर टाकलेल्या क्लिपबद्दल संवाद झाला आणि संवादमध्ये सरपंचांनी त्यांना अपशब्द वापरले आणि अपशब्द वापरल्यानंतर तीच क्लिप व्हायरल झाली आणि ती क्लिप माझ्याकडे आल्यानंतर त्यांचे वडील संघटनेचे आमचे सदस्य आहेत आणि त्यांनी पण येऊन ही माझ्या कानावरती गोष्ट घातल्यानंतर मी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनला आम्ही सर्व संघटना पंचवीस ते तीस लोक घेऊन तिथं जाऊन आम्ही लेखी अर्ज तथा एफ आय आर दर्ज केला आणि त्याच्यानंतर आम्ही एस पी साहेब तथा सी ओ जिल्हा परिषद व बी डी ओ साहेब तहसीलदार यांना आम्ही लेखी अर्ज दिला की बाबा एक उच्च पदाधिकारी जो गावाचा प्रथम नागरिक आहे आणि त्यांना ह्या पोस्टवरती बोलणं ही शोभा देत नाही. एक सैनिकाला अपशब्द बोलणं हे फार लाजिरवाणा बाब आहे. याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त केली आणि जो झालेला व्हिडिओ व्हायरल हा जिल्ह्यात झाल्यामुळं जिल्ह्यातील काय पूर्ण जिल्ह्यातील माजी सैनिक संघटना ह्या गावात आल्या आणि गावात त्याचा निषेध केला गेला व गावातून एक फेरी काढण्यात आली आणि निषेधाला ते काढल्यानंतर सर्वांचा समन्वय घेऊन सरपंचांना बोलण्यात आलं की बाबांनो त्यांनी समोर येऊन माफी मागावी आणि तसं जसं बोलल्याप्रमाणे करोली गावचे लोकनियुक्त सरपंच अमोल वाघमारे यांनी येऊन सर्वांच्या समोर गेल्या गेलेल्या बोललेल्या गोष्टीबद्दल त्यांनी माफी मागितली आणि त्याच्यानंतर आमचं निषेधचं जे आलेले संघटनेचं समापन झालं.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. विविध गावचे आज आज या ठिकाणी आजी माजी संघटनेचे पदाधिकारी, त्याचबरोबर विविध गावचे आजी माजी संघटनेचे पदाधिकारी, सन्माननीय मान्यवर, रुजू सेवेतील सैनिक, त्याचबरोबर इतर गावाहून आलेले माजी सैनिक. प्रथमतः मी माझ्या शैक्षणिक मुलाच्या कामानिमित्त बाहेरगावी गेलो होतो. आपणास खूप वेळ वाट बघायला लागली, त्याबद्दल मी सर्वांचं प्रथमतः माफी मागतो की माझ्यामुळे आपणाला वाट बघावी लागली. गेल्या बुधवारी म्हणजे अकरा तारखेला आमच्या गावचे सैनिक विजय धोंडीराम तोडकर यांच्याशी अनावधानानेपणे माझ्याकडून चुकीचे गैरवर्तन झाले, चुकीची भाषा वापरली गेली. त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या सर्वांच्या समक्ष, डिपार्टमेंटच्या समक्ष, ग्रामपंचायत करोलीचे पदाधिकारी असतील, विविध पक्षाचे गटनेते असतील, सर्व मीडिया असेल, यांच्या समक्ष मी आपणा सर्वांची हृदयपूर्वक जाहीररित्या माफी मागतो व माझ्याकडून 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 अनावधानाने जे विधान बोललं गेलं असं भविष्यात कधी होणार नाही अशी मी आपणास ग्वाही देतो. त्याचबरोबर सैनिकांच्या प्रती नेहमीच आमच्या मनात आदर व सन्मानाची भावना आहे. आमच्याही नातेवाईक, पाहुणे पै, मित्रमंडळी सैनिक सेवेत आहेत आणि त्यांच्याविषयी कुठल्याही पद्धतीचं गैरवर्तन इथून पुढे होणार नाही. याच्या आधीही झालं नव्हतं, पण अनावधानाने चूक झालेली आहे. आपण सर्वांनी ती चूक मोठ्या मनाने माफ करावी अशी मी आपणास विनंती करतो. त्याचबरोबर.